नमस्कार, मी प्राध्यापक DrshahajiraoDeshmukh. आज मी आपणास मानव आणि अध्यात्म याचं परस्पर संबंध काय आहे याबाबत बोलणार आहे. म्हणजेच मानवाचं अध्यात्मिक स्वरूप काय आहे हे थोडंसं सांगणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, मानव एक विश्वाचा महत्त्वाचा भाग आहे आणि हे तिचं स्थान, मानवाचं स्थान ब्रह्मांडातील कधीच अबाधित आहे, कधीच कुणी घेऊ शकणार नाही. आपलं आजचं स्थूलतम शरीर किंवा स्थूलतम अवस्थेतले जीवन हे विकासाच्या मंद प्रक्रियेचा एक परिणाम आहे. आपण जडत्वाचे म्हणजे संस्काराचे अपारदर्शक थर एकावर एक साचवलेले आहेत. त्यातूनच आपण वैयक्तिक भौतिक जीवनाच्या रूपानं स्वतःचं जग निर्माण केलेलं आहे. खरं तर नंतर हे थर जे त्याच्यावर साचवलेले आहेत ते थर बाजूला करून सृष्टी निर्मितीच्या वेळचं आपलं केवळ स्वरूप कसं आहे ते पाहायचं आहे, मिळवायचं आहे किंवा अभ्यासायचं आहे. आपल्याला माहिती आहे, एका गुप्त शक्तीमुळे म्हणजे विश्वशक्तीमुळे हे विश्व निर्माण झालेलं आहे. त्या शक्तीला परमेश्वराचं पहिलं मन म्हटलं जातं आणि आपली उत्पत्ती याच मनातून झालेली आहे. सृष्टी रचनेच्या वेळीच, फार फार महत्त्वाचं वाक्य आहे, सृष्टी रचनेच्या वेळीच आपल्या आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण झाले आहे. म्हणजे आपले आत्मे स्वतंत्र आहेत. त्यावेळी तो संपूर्णपणे त्याच्या मूळच्या अनावृत अवस्थेत होता. त्याचे प्राथमिक अस्तित्व अस्तित्व सुरुवातीला सूक्ष्मतम स्वरूपाचे असते. त्यानंतर त्याचे रूप हळूहळू अधिक स्थूल बनू लागले. या स्थूलला त्याच्या भोवतालची आवरणे म्हटले जाऊ लागले. त्यानंतर त्याच्यावर अहंकाराची आवरणेच वाढत गेली. आपल्या कच्च्या स्थितीतील मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार यांनी आपले जडत्व म्हणजे संस्कार वाढवण्याला सुरुवात केली. कालांतराने त्याचे संस्कार बनू लागले. परिणामी त्यांच्यात प्रेरणा उत्पन्न झाली. सद्गुण आणि दुर्गुण यांचं आगमन झालं. हळूहळू आपल्या अस्तित्वाने सदंतम रूप धारण केले. संस्कारामुळे सुख, दुःख, आनंद आणि विषाद या भावना निर्माण झाल्या. आनंद आणि सुखाची निवड आणि विषाद आणि दुःखाची नावड याच्या मत आपलं गुंतून गेलं किंवा याची गुंतवणूक वाढू वाढत गेली. परिणामी आपण दुःख आणि कष्टांना वेढले गेलो आणि याच्यातून आता बाहेर कसं पडायचं ह्याचाच आपण विचार करायला लागलो. मित्रो, मानवी अस्तित्वाला दोन ध्रुव आहेत. त्याचे मूळ टोक मूलाधाराच्या जवळ अगदी आहे. मूलाधार म्हणजे पाठीचे कणे आपले तेहतीस मणके जे आहेत त्याचा सु कमरेजवळचा पहिलं मणका ते प्र वरती शेवटचा तेहतीसपर्यंत ब्रह्मरंध्रापर्यंत हे जे मणके आहेत ह्याला मेरुदंड म्हटलं जातं. ते त्याचं टोक मुळातलं हे ह्या मूलाधाराजवळ असतं आणि दुसरं टोक ब्रह्मांडाच्या दिशेनं असतं. ज्यावेळी आपलं वैयक्तिक मन ब्रह्मांडाच्या दिशेकडे वळते किंवा ब्रह्मांडाच्या ब्रह्मांडी मनाकडे झुकते त्यावेळी त्याला त्याचे मूळ स्वरूप येऊ लागते वैयक्तिक मनाच्या. आणि हे वैयक्तिक मन हे ईश्वराचं प्रतिबिंब असतं. म्हणजेच वैयक्तिक मन हे ईश्वरी मनाचा एक भाग आहे, हे आपण पाहिलं. जर मनाची वृत्ती मूलाधाराकडे वळवली जाणीवपूर्वक, मनाची वृत्ती जर मूलाधाराकडे जाणवली तर ते स्वस्थ, शांत व स्थिर बनते. त्यासाठी मात्र स्वतःचे शक्य नसते, गतिशील वेग विभूतीची किंवा व्यक्तीची गरज असते की ज्याच्यामध्ये प्रचंड श्रद्धा, आश भावना आणि आत्मविश्वास असतो. अशा व्यक्ती किंवा अशा व्यक्तीच्या शक्तीच फक्त हे कार्य करू शकतात. मानव हा प्रकृतीचा प्रकृतीचा अवजार आहे, म्हणजे एक उपकरण आहे. त्याच्यामध्ये अपार शक्ती आहे. या शक्तीचा उपयोग करून घेण्याकरता त्याच्याकडे मन हे साधन आहे. असे मन फक्त मानवातच असते. ते चैतन्य व क्रियाशीलता यांनी ओतप्रोत भरलेलं असतं. पशूंना मन असते असं मानलं जातं, परंतु मानवी मनाच्या तुलनेत ते अतिशय निष्क्रिय असते. ईश्वराला मात्र मन नसते. कोणतीही गोष्ट कृतीत आणायची असेल तर मन हे एकमेव साधन आहे. मन हे लघुरूपातील मूळची विश्वशक्ती आहे. तेच मन मनुष्याची छोटी सृष्टी निर्माण करत असतं. म्हणजेच प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी तीच शक्ती काम करत असते. ही शक्ती मानवाचीच आहे, कारण ईश्वराला मन नसतं. मानव शरीराच्या कणाकणात अपार शक्ती आहे. अगदी डोक्यापासून पायापर्यंत कुठलाही भाग नाही, प्रत्येक कणाकणामध्ये अपार शक्ती आहे. आणि ह्या शक्तीशी सर्व विश्व जोडलेलं असतं. आपल्या मेरुदंडात म्हणजे जी पाठीच्या कणात प्रत्येक बिंदू महत्तम शक्तीने पूर्ण भरलेला असतो. तसंच मे मेंदूचे वेगवेगळे जे कप्पे असतात ते ज्या कप्प्या कणाने बनलेले त्या कणाने बनलेला असतो, त्या प्रत्येक कणात सुद्धा त्याची स्वतःची शक्ती असते. पण अजूनपर्यंत दुर्दैवाने या शक्तीचा वापर मनुष्याची उपयोगी करता आलेला नाही. मित्रो, मानव म्हणजे एक चमत्काराने बनलेलं विश्व आहे.
ईश्वराचे भौतिक स्वरूप मानवाच्या शरीरासारखेच आहे. आपण पिक्चरमध्ये पाहतो ब्रह्मा, विष्णू, महेश, हनुमान ह्याचे आपण जे दिसतात ना, तसंच मूळ ह्याचा बेस हा आहे. म्हणजे ईश्वराने मानवच हा असा आपल्यासारखा निर्माण केलेला आहे. आणि हे त्याची व्याख्या जर करायचं झालं आपण तर मनुष्य केवळ एका समिष्टाचे नाव आहे, म्हणजे समूहाचं नाव आहे. म्हणजे पहा, मनुष्याच्या शरीरात हात, पाय, डोके, कान ही जे अवयव असतात, या बाह्य अंग अंगप्रत्यंग असतात, तसंच मन, बुद्धी, आंतरिक अवयव असतात. ह्या सगळ्यांचा समूह म्हणजे संद, म्हणजेच त्याला मनुष्य शरीर म्हटलं जातं. दुसरी व्याख्या दिलेली असते, बाह्यरूप, बाह्ययुक्त शरीर, आंतरिक मानसिक अवस्था, रूपहीन संज्ञा म्हणजे विज्ञान, या समूहात सुद्धा मनुष्य म्हटलं जातं. जोपर्यंत हे समिश्र रूपात आहे तोपर्यंत माणसाचं अस्तित्व कायम असतं. तसंच बौद्ध तत्वज्ञानानुसार थोडेसे वेगळ्या पद्धतीनं याची व्याख्या केलेली आहे. मनुष्य हा संज्ञा, मनुष्य हा रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व चेतना म्हणजे विज्ञान या पाच परिवर्तनशील तत्वांचा संध आहे किंवा संग्रह आहे. यालाच पंचस्कंद असं म्हटलं जातं. हे पंचस्कंद क्षणभरही स्थिर राहत नाहीत, प्रतिक्षण ते सतत बदलत असतात. अशा प्रकारे जीव आणि जगत म्हणजे दोन्ही परिवर्तनशील असतात. मित्र, मनुष्याच्यामध्ये तीन शरीरे असतात. भौतिक शरीर, त्याला स्थूल शरीर म्हटलं जातं. मानस मानसिक शरीर, त्याला सूक्ष्म शरीर म्हटलं जातं. आणि आध्यात्मिक शरीर, त्याला कारण शरीर म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे, आपलं शरीर, भौतिक शरीर हे मांस आणि रक्ताने बनलेलं असतं. इंद्रियाची हालचाल किंवा आकलन शक्तीची हालचाल हे त्याचं वैशिष्ट्य असतं. कृती करणं हा त्याचा स्वभाव असतो. भौतिक शरीराचा फारसा विकास होत नाही. आपण आपले जीवन कसे जगतो यातच त्याचे तसेच त्याचे परिवर्तन असते, ते फारसे बदलत नाही. दुसरं मानसिक शरीर म्हणजे सूक्ष्म शरीर, सगळ्यात महत्त्वाचं. सूक्ष्म शरीर याचं दुसरं नाव मानसिक शरीराचं सूक्ष्म शरीर, कंपायनर शरीर किंवा तुम्हाला माहीत असलेलं मन म्हणजेच हे सूक्ष्म शरीर किंवा मानसिक शरीर आहे. आणि याचं स्थान हे स्वतंत्र हृदयात असतं. आणि हे मानसिक शरीर किंवा सूक्ष्म शरीर हे ऊर्जेशी म्हणजे विश्व ऊर्जेशी निगडीत असतं. म्हणजेच विचार करणं, जाणीवा होणं, समजून घेणं ही त्याची गुणवैशिष्ट्ये आहेत. विचार, जाणीव आणि भावना, प्रेरणा, अंतःप्रेरणा, अहंकार, बुद्धिमत्ता, शहाणपण, धैर्य, प्रेम हे सर्व सर्वांचं स्थान या तुम्हाला किंवा मनामध्ये सापडायला मिळेल. ते ते एक साम्राज्यच आहे मन ह्या सगळ्यांचं. मानसिक शरीर हालचाल करतं आणि विश्रामी करतं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता तिसरं जे आध्यात्मिक शरीर, त्याला कारण शरीर म्हटलं जातं.
आणि आत्मा हे त्याचं दुसरं नाव तुम्हाला माहिती असलेलं. हे आध्यात्मिक शरीर आपल्या अस्तित्वाचं कारण आणि पाया आहे. तुमच्या आत्म्याला जर वाटलं तरच पुढच्या गोष्टी होत असतात. हे परिपूर्ण शुद्ध शून्यतेच्या स्थितीशी निगडीत आहे. आता परिपूर्ण शून्यता याचा अर्थ आपलं हृदय क्षेत्र, सूक्ष्म क्षेत्र आणि केंद्रीय क्षेत्र. ह्याच्यामध्ये केंद्रीय क्षेत्र जिथं ईश्वराचं स्थान आहे की जिथं ईश्वर असतो ते ठिकाण, त्याच्याशी संबंध हे हा आत्मा असतो. शांती अथवा विश्राम हा आत्म्याचा गुणधर्म आहे. यात सर्व हालचाल मात्र बीज रूपात होत असते, कारण शरीर पूर्णतः अक्षय, अपरिवर्तनीय आणि शुद्ध असतं. याचा थेट विकास कधी होत नाही. याचा विकास हा नेहमी यौगिक चक्रामधून होणाऱ्या आंतरिक यात्रेची स्वाभाविक निष्पत्ती असते. यौगिक यौगिक चक्र याचा अर्थ असा, ज्या वेळेला आपण योग करायला पूजा महापूजा कुठल्याही मार्गाने आपण करायला जातो तेव्हा जी आध्यात्मिक यात्रा निर्माण होते त्या आध्यात्मिक यात्रेतून याची निष्पत्ती होते. ही सर ही तीन शरीरे जी आहेत आता आपण वर पाहिली, भौतिक, मानसिक आणि कारण शरीर, हे पंचमहाभूताचे सगळे असतात आणि पंचमहाभूत ही सुद्धा आपल्या विश्वाचाच एक भाग आहे. प्राण्यामध्ये ही तीन शरीरं अधिक सैल असतात. आता आपण हळूहळू आपणाकडं आलो, मानवाकडं. प्राण्यामध्ये ही तीन शरीरं अधिक सैल असतात, मानवामध्ये त्याहूनही अधिक सैल असतात. त्यांच्यामध्ये एकमेकाची म्हणजे मानवातील शरीरामध्ये एकमेकाची संलग्नता राखण्याची क्षमता असते. ही क्षमता प्रत्येक व्यक्तीच्या गुणधर्मावर अवलंबून असते. म्हणजे माणूस कसा वागतो त्याच्या गुणधर्म वागतो आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर ते अवलंबून असते. काही माणसांची शरीरे घट्ट असतात किंवा घट्ट बांधलेली असतात, काही माणसामध्ये ती एकदम सैलसर असतात. अर्थात ह्याचाच उपयोग करून वैदिक तत्त्वज्ञानात तीन प्रकारचे गुण निर्माण केलेत, तानसिक, तामसिक, मान राजसिक आणि सात्विक, हे ते तीन गुण होत. या गुणानुसार ही तीन शरीरे मा तीन शरीरे मानवामध्ये किती घट्ट किंवा किती सैल आहेत हे सांगितले जातात. तामसिक शरीर पहिलं, हे दगडासारखे घट्ट असतात. आपण म्हणतो ना काय दगडा दगडाच्या काळजाचा माणूस आहे, ते दगडासारखे घट्ट असतात, तर त्याचा दोष नसतो. हा सगळ्यात महत्त्वाचा. यातील तीन शरीरे घट्टपणे जोडलेली असतात. सूक्ष्म शरीर तितकेसे स्वतंत्र नसते, लवचिक नसते. परिणामी चेतनेवर मर्यादा येतात, कारण सूक्ष्म शरीराशी चेतनेचा संबंध असतो, म्हणजे विश्व ऊर्जेशी संबंध असतो. या व्यक्ती मर्यादित क्षमतेच्या असतात.
सभोवतालचे काही गोष्टीचे आकलन त्यांना नसते किंवा ते कमी राहते. समजावून सांगितलं त्याला समजत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. एखाद्या व्यक्तीला आपण एक गोष्ट समजावून सांगायला गेलो त्याला समजतेच असं नाही, तर तो त्याचा दोष नसतो, कारण त्याचं ते घर, त्याचं जे मन असतं हे तामसिक वृत्तीचं असतं. राजसिक ह्याच्यापेक्षा जरा बऱ्यापैकी सूक्ष्म शरीराला या ते बरीचशीच मोकळीक असते, मन चंचल असते, चेतना विचलित व अस्वस्थ राहते मनात, कारण का सतत विचार कुठल्या ना कुठल्या असते. मानवी अनेक इच्छामुळे त्याची ओढाताण होत असते, परिणामी मनाची अनेक इच्छामुळे त्यांची ओढाताण होत असतो, परिणामी चेतना गोंधळलेल्या अवस्थेत आपल्याला राहते. संपूर्ण मर्यादेपर्यंत तिचा विस्तार होत नाही, कारण की सतत कुठल्या ना कुठल्या विचारात असते. आता तिसरं जे असते ते सात्विक माणसं. ह्याचे तुमच्या डोळ्यासमोर सर्व साधू संत, अगदी ज्ञानेश्वर महाराजापासून आपल्या बाळूमामा पण तुम्ही विचार करा, अशा पद्धतीची जी माणसं होऊन गेली ती सात्विक माणसं, यांची चेतना शुद्ध व व्यापक असते. सूक्ष्म शरीराचा सगळीकडे सहज वावर असतो. विचार कुठेही प्रक्षेपित करू शकतात. विचारात हलकेपणा व लवचिकता येते. सभोवतालच्या गोष्टीविषयी विस्मयाचा अभाव असतो. मानवी असं हे हे जे तीन गुण आहेत हे मानवी शरीरात एकत्रित असतात. म्हणजे मानवी शरीर हे तीन गुणाचं विश्व असते, मिश्रण असते, म्हणजे तामसिक, राजसिक आणि शारीरिक. सूक्ष्म शरीराच्या लवचिकतेनुसार उन्नतीचा आपला पर्याय निवडला जातो आणि चेतनेचं क्षेत्र विस्तारित जाते. हा इथे आत्मा चेतनेला जन्म देतो. आत्मा चेतनेला, कारण चेतनेच्या शेवटी मुळाची आत्मा आहे. आत्मा चेतनेला जन्म देतो. चेतना अहंकार निर्माण करते तिच्या अस्तित्वासाठी. अहंकार बुद्धीचा वापर करते स्वतःच्या अस्तित्वासाठी, आणि बुद्धी मनाच्या विचार कार्याची गरज असते बुद्धीला तिच्या विस्तारासाठी किंवा तिच्या वाढीसाठी. म्हणजेच काय, आत्मा चेतनेचा आधार असतो, चेतना अहंकाराचा आधार असते, अहंकार बुद्धीचा आधार असते आणि बुद्धी क्रमशः विचारधारा विचारांचा आधार घेते. हे सर्व भौतिक शरीराच्या अस्तित्वाचा आधार असतात, म्हणजे आपल्या शरीराचा आधार असतात. म्हणजे शरीर आपलं मन आणि आत्मा आपल्या आत असणारे शरीर, मन आणि आत्मा म्हणजेच काय, चेतना, सूक्ष्म शरीर आणि शून्यता. मगाशी आपण जे पाहिलं ते चेतना आपल्या भौतिक अस्तित्वाशी म्हणजे हृदय क्षेत्राशी संबंधित असते. सूक्ष्म क्षमता ही मनस क्षेत्राशी निगडीत असते, म्हणजे सूक्ष्म क्षेत्राशी निगडीत असते. आणि शून्यता ही कारण शरीराशी म्हणजेच आत्मा केंद्रीय क्षेत्राशी निगडीत असतो, म्हणजे केंद्रीय क्षेत्राशी निगडीत असतो.
चेतना सूक्ष्म क्षमतेतून निर्माण होते, सूक्ष्म क्षमता शून्यतेतून निर्माण होते आणि शून्यता, संपूर्ण शून्यता हे ईश्वराचं अंतिम अधिष्ठान आहे किंवा अंतिम निवास आहे. परंतु इतर सर्वव्यापी ईश्वर सर्वव्यापी असल्याने तो तिन्ही क्षेत्रात आपल्याला पाहायला मिळतो. आपण जेव्हा आध्यात्मिक साधनेद्वारे विकसित होतो त्या अंतिम वेळेपर्यंत या भौतिक जगात आपण असतो. त्याचवेळी आपल्या अस्तित्वाच्या इतर दोन क्षेत्र जी असतात म्हणजे सूक्ष्म शरीर, कारण, कारण शरीर, हे ते विकसित विकसित करतात. मृत्यूनंतर ही दोन शरीरे ब्रह्मांड क्षेत्र आणि त्याच्याही पलीकडे निघून जातात आणि आपण विश्वमय होतो. नमस्कार मित्रो, हा एपिसोड आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं टीकात्मक परीक्षण माझ्यापर्यंत पोहोचवलं तर मला आनंदच होईल. माझा मोबाईल नंबर आपला खाली दिलेला आहे.